हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर हे साधे ब्लाऊजचे पीस आहेत आणि आपण याच्यावरती फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग आणि त्याशिवाय हे कॉलर ब्लाऊज आहे, तर आपण कॉलर ब्लाऊजचंही कटिंग बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. इथे ह्या कस्टमरचे दोन ब्लाऊज आहेत, तर मी दोन्ही ब्लाऊज एकमेकांवरती ठेवून घेतलेले आहेत. आता हिवाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत, तर आमच्या इथं कॉलर ब्लाऊज जे आहेत ना ते सर्वात जास्त शिवल्या जातात, कारण की कॉलर ब्लाऊजमुळे पाठ हात अजिबात काळे वगैरे होत नाही. आणि हे बघा, तर ही मी बाही जी आहे ती बावीस तेवीस इंचाची काढून घेतलेली आहे. पूर्ण आपली मनगटापर्यंत बाही असती आणि संपूर्ण कॉलर ब्लाऊज हा पॅक असतो. तर मी या पद्धतीने ही बाह्या दोन्ही पण कट करून घेतल्या आणि तर त्या पद्धतीने आता बाकीचं इथं मी कापड जे आहे ते असं अशा पद्धतीने आपण ठेवून घेतलेलं आहे. आता इथं मी सगळ्यात पहिलं उंची टाकून घेणार आहे. बंद बाजू आहे इथं पाहू शकता तुम्ही, आणि इकडनं आपल्याला टाकायची आहे उंची साडे चौदा इंच उंची आहे आणि पण त्याच्यामध्ये एक इंच मिळवून घेणार आहोत, तर साडे पंधरा इंच. तर तुम्हाला इथं पंधरा इंच उंची घ्यायची असेल तर पंधरा इंच पण घेऊ शकतात. तर मी पंधरा इंच घेते प्लस एक इंच करून घेते. सोळा इंचावर मी मार्किंग करून घेतलं, तर ही संपूर्ण आपली उंची झालेली आहे. कॉलर ब्लाऊजमध्ये तुम्ही जेवढी उंची ठेवशाल तेवढं कॉलर ब्लाऊज हे तुमचं छान दिसणार आहे. आता इथं आपण उंची तर आपली झालेली आहे, पण आपल्याला इथं घ्यायचं आहे संपूर्ण शोल्डर. तर आपल्याला संपूर्ण शोल्डर हे ह्या कस्टमरचं आहे, तर ते साडे पंधरा सॉरी तर ते आहे साडे चौदा इंच, किंवा तुम्ही इथे पंधरा जर तुम्ही मोजून अंगावरनं कसं मोजायचं ते मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर इथं कस्टमरचं शोल्डर साडे सॉरी पंधरा इंचाचा आहे, संपूर्ण शोल्डर पंधरा इंच आहे. तर पंधरा इंचाचं निम्म करायचं आपल्याला. तर आपल्याला त्याच्यामध्ये किती मिळवायचे, आपण संपूर्ण तर शोल्डर मिळवलं, पण आपल्याला त्याच्यामध्ये शिलाई मार्जिन सुद्धा ॲड करायचं असतं. तर बघा या पद्धतीने पंधरा इंचाच्या निम्म येतं बघा साडे सात इंच, बरोबर. तर आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा इंच मिळवायचं आहे जे शिलाई मार्जिनमध्ये जाईल म्हणून. तर मग साडेसात इंच प्लस आठ इंचावर आपण इथं मार्किंग करून घेऊ. तर हे झालं संपूर्ण शोल्डर. या पद्धतीने आपण संपूर्ण शोल्डर टाकून घेतलं आठ इंचावर. तुमचंही जे काही शोल्डर आलेलं असेल त्याच्यामध्ये अर्धा इंच मिळवून घ्या. आता मुंढा उंची, जी मुंढा उंची आहे ती सुद्धा आपण इथं मोजलेला आहे, म्हणजे आर्महोल, तर ते साडे चौदा इंच आहे. तर साडे चौदा इंचाच्या निम्म किती येतं आपण ते एकदा चेक करू.
तर हे येतं सव्वा सात इंच. सव्वा सात इंचामध्ये आपण वरच्या साईडला दीड इंच वर सोडून द्यायचं आणि त्याच्यानंतर खाली सव्वा सात इंच मोजून घ्यायचं. तर हे संपूर्ण आपण आता चेक करू इथं किती आहे. तर हे संपूर्ण आर्महोल जे आहे ते पावणे सहा इंच बसलेलं आहे. आपण ते मोजून पण घेऊ ज्यावेळेस आपण संपूर्ण माप टाकू त्यावेळेस. आठ इंच इथं पुन्हा एकदा चेक करून घ्यायचं आणि या पद्धतीने सरळ लाईन ओढून घ्यायची. जर तुमचा आर्महोल आपण गोल राऊंड शेपमध्ये मोजून घेतल्यानंतर कमी बसलं तर आपण ते कशा पद्धतीने टाकायचं ते पण पाहू. तर छाती चौतीस छाती आहे, तर चौतीस छातीचा चौथा भाग येतो साडेआठ इंच. हे बघा, त्याच्या पुढे शिलाई मार्जिन घ्यायचंय आपल्याला दोन इंच. आपण दोन इंचाचं शिलाई मार्जिन हे एक्स्ट्रा ठेवू. आता सरळ लाईन ओढून घेऊ आपण आणि या पद्धतीने याचा शेप हा देऊन घेऊ. आता इथं आपण आर्महोल चेक करू. जर तुमचा आर्महोल परफेक्ट बसलं नाही तर आपल्याला ते काय करायचं, वाढवून घ्यायचंय. हे बघा, आता इथं आर्महोल होतं साडे चौदा इंच, तर त्याचं निम्म येतं सव्वा सात इंच, बरोबर, सव्वा सातलाही कमी. तर आता इथे आपल्याला गोल शेपमध्ये आपण हे राऊंड शेपमध्ये एकदा चेक करून बघू की आपला आर्महोल हे किती बसतंय म्हणून. हे बघा, तर इथं हे किती बसतंय, पावणे सात इंच, बरोबर. तर पावणे सात इंचाच्या आपण इथे काय करू, मी कसं मोजलं तुम्ही बघा. जे काय आपलं शिलाई मार्जिन असतं ह्या साईडचं ते आपल्याला सोडून इथं चेक करायचंय या पद्धतीने राऊंड शेप आपला बरोबर बसतोय का, आणि जे आपण घेतलेलं आहे इथं ते तिथपर्यंतच आपल्याला चेक करायचं. ते आहे पावणे सात इंच, आपल्याला पाहिजे सव्वा सात इंच, म्हणजे अगदी अर्धा इंचाचं गॅप पडलं तर आपण खाली थोडं वाढवून घेऊ, अर्धा इंचाचं वाढवून घेऊ आणि या पद्धतीने लाईन ओढून घेऊ आणि पुन्हा हा आर्महोल या पद्धतीने टाकून घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने टाकून घेतल्यानंतर आता परत एकदा आपण हे चेक करू. तर हे बघा, बरोबर आपलं इथं सात इंच आणि पुढं रेष इतकं असं भरतंय, म्हणजे आपलं हे आर्महोल आता बरोबर बसणार. ज्यावेळेस आपण संपूर्ण ब्लाऊज स्टिच करू त्यावेळेस हे बरोबर आपलं सव्वा सात इंचाला थोडंसं कमी आहे तर आपण तेवढंच माप इथं आपलं बरोबर बसतंय आणि बाकी इकडे आपलं हे शिलाई मार्जिन आहे.
तर हे आता आपण कॅन्सल करू. या पद्धतीने तुम्ही तुमचा आर्महोल हे चेक करून परफेक्ट टाकू शकतात. आता इथं आतमध्ये आपल्याला तर हे फोर टक्स ब्लाऊज आहे, आपण सगळ्यात पहिलं ब्लॅक बॅक साईडचंच आपण इथं टाकून घेणार आहे माप. इथं आता गळ जी गळा रुंदी आहे ती किती टाकायची, तर अडीच इंचाची गळा रुंदी आपण इथे ठेवणार आहे. संपूर्ण शोल्डर इथं सव्वा पाच इंच शिल्लक राहते, सव्वा पाच इंच साडेपाच इंच. हे बघा अडीच इंच गळा रुंदीचं मार्किंग टाकून घेतलं. खालच्या साईडला एक इंचाचं पॉइंट घ्यायचा आणि या पद्धतीने हा शेप देऊन घ्यायचा. अशा पद्धतीने हा आपला बॅक पार्ट तयार झाला. आता हे बॅक पार्ट ते कट करून घेऊ आणि त्याच्यानंतर आपण फोर टक्सचं पार्ट जो आहे तो टाकून घेऊ. व्हिडिओत काही समजलं नाही तर कमेंट करून नक्की विचारा. हे बघा या पद्धतीने आपला हा बॅक पार्ट झाला. इथं आपण मध्यभागी कट लावून घेऊ. आपला हा बॅक पार्ट कट झाल्यानंतर जो आपण हा राऊंड घेतलेला हाही कट करून टाकू आपण. हे बघा अशा पद्धतीने आपला हा बॅक पार्ट तयार झाला. आता फ्रंट पार्ट कट करण्यासाठी आपण हाच पार्ट वरती ठेवू. तर याच्यासाठी मी इथं पीस जो आहे ना हा कस्टमरनी संपूर्ण दीड मीटरचा कपडा आणून दिलेला होता, त्यामध्ये आपण हे संपूर्ण ब्लाऊज कट करतोय. जर तुम्हाला असं डायरेक्टली ब्लाऊजवरती जर कट करायचं असेल तर तुम्हाला या पद्धतीने पाहिजे माप सर्व. अशा पद्धतीने आता हा बॅक पार्ट आपण खालच्या साईडला थोडंसं एक्स्ट्रा सोडलं, वरच्या साईडला काही वाढवायचं नसतं त्यासाठी आपण ते इथं ठेवलं. ह्या साईडने आपल्याला इथे पाव इंच एक्स्ट्रा सोडून द्यायचं आहे. जी आपली हुकलूक पट्टी येते इथं त्यासाठी आपण इथे एक्स्ट्रा सोडून देणार आहे. आता जशाच्या तसा हा पार्ट सगळ्यात पहिला आखून घेऊ. व्हिडिओला लाईक नक्कीच करा, चॅनलवर नवीन असाल कोणी मैत्रिणी तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने हा बॅक पार्ट आपण संपूर्ण आखून घेतला. आता हे साईडला ठेवू आपण हे दोन्ही पण पार्ट बॅक पार्टचे. तर अशा पद्धतीने आता आपला हा बॅक पार्ट तयार झाला. आता आपण इथं आर्महोल जे आहेत ते आपल्याला सगळ्यात पहिलं फ्रंट पार्टचं करून घ्यायचे. आता हे होतं आपलं बॅक पार्टचं, तर फ्रंट पार्टचंही आपल्याला करून घ्यावं लागेल. तर मी फोर टक्स आहे त्यासाठी आपण इथं आतमध्ये पाऊण इंच अंतर घ्यायचंय आपल्याला आणि या पद्धतीने इथे लाईन ओढून घ्यायची आणि इथून हा शेप देऊन घ्यायचा. हा बॅक पार्टचा होता तो घ्यायचा नाही आपल्याला. आता हे फ्रंट पार्टचं या पद्धतीने आखून घ्यायचं. अशा पद्धतीने घेतल्यानंतर आता इथं घ्यायचा आहे पुढचा गळा. पुढचा गळा मी इथे टाकून घेतेय सहा इंचावर किंवा साडेसहा इंचावर, तुम्हाला आवडीनुसार तुम्ही इथं गळा घेऊ शकता. अडीच इंच गळा रुंदी ठेवली इथं, जेवढी वरती आहे तेवढी, आणि या पद्धतीने बॉक्स काढून घ्यायचा आणि इथं गोल गळ्याचा आपण आकार देऊन घेऊ. बघा या पद्धतीने. आता इथं आपल्याला घ्यायचा आहे पॉइंट. बघा चौतीस छाती आहे, चौतीस छातीचा पॉइंट आपला आडवा येणार आहे इथं तीन पॉईंट चार, तर आपण त्याच्यामध्ये अर्धा इंच मिळवून घेऊ, म्हणजे पावणे चार इंचावरती मार्किंग करून घेऊ. इकडचं पाव इंच सोडून द्यायचं आणि त्याच्या पुढून आपल्याला जी काही आपली मापं आहेत ती आपल्याला टाकायची आहे, कारण आपण पाव इंच हे जे आहे ह्या मापामध्ये एक्स्ट्रा घेतलेलं होतं ते आपण इथं लाईन ओढून घेऊ एक छोटीशी, डॉट डॉट करून घेतले तरी चालेल अशा पद्धतीने. आणि तिथून पुढे आपण पावणे चार इंचाचं मार्किंग मोजून घेतलं. आता इथे आपल्याला घ्यायचं आहे बघा पावणे चार इंच घेतला आपण, तर वरती पण आपण एक पावणे चार इंचाचा पॉइंट घेऊन टाकू. सरळ लाईन ओढून घ्यायची. दोन्ही साईडनी अर्धा अर्धा इंचाचं आपल्याला इथं पॉइंट घ्यायचा आहे. ह्या साईडने अर्धा इंच आणि ह्या साईडने अर्धा इंच, या पद्धतीने आपल्याला हे पॉइंट जोडून घ्यायचे. आता इकडनं दीड इंच पॉइंट घ्यायचा आणि इकडनंही दीड इंच पॉइंट घ्यायचा. ह्या पद्धतीने इकडे आपल्याला तिरकी लाईन अशी मारून घ्यायची, इकडेही तिरकी लाईन मारून घ्यायची आणि बघा या पद्धतीने आपला अर्धा अर्धा इंचाचं मार्किंग इथे जाणार आहे. आणि ह्या साईडनी ह्याच पॉइंटपासून आपण अडीच इंचावरती एक पॉइंट वर घ्यायचा आणि तो पॉइंट आपल्याला इकडे जोडून घ्यायचा. इथे सुद्धा आपला अर्धा इंचाचा कपडा मायनस होणार.
आता हे जे मार्किंग आपलं मायनस होणार तर आपल्याला फिटिंगला प्रॉब्लेम येणार. मग इथे तुम्हाला काय करायचं आहे, ह्या साईडने अर्धा इंच वाढवायचं आणि खालच्या साईडने इथलं अंतर आपलं जास्त आहे, अर्धा इंच इकडनं अर्धा इंच इकडनं, तर ते एकूण होणार एक इंच. एक इंच कपडा आपला हा कमी होणार. तर इकडनं आपण पाव इंच अगोदर वाढवलेला आहे, तर राहिलं पाऊण इंच, ते आपण ह्या साईडने वाढवून घेऊ. अर्धा इंच आणि त्याच्या पुढे दोन रेषा इतकं असं वाढवून घ्यायचं. आता इथं लाईन ही ओढून घेऊ अशा पद्धतीने. आता ज्यावेळेस हाही पॉईंट कमी होईल, इथलाही पॉईंट कमी होईल, तर आपल्याला खाली शिलाई मार्जिनला कमी पडन. आपण इथे या अर्धा इंच हे वाढवून घेऊ. आपण आता इथं सरळ लाईन ओढून घेऊ. अशा पद्धतीने आपण हे संपूर्ण मार्किंग करून घेतलं फोर टक्सचं. आता इथे हे संपूर्ण कट करून घ्यायचं.